होय रे, रात्री गावातनं कोणाची रे कोंबडी घेऊन आला? सरपंचांचा फोन आलता की तुमच्या मावस भावाने कोंबडी नेली म्हणून. हा, चार चौघात लका आबरू घालावली. सरपंच म्हणलं तुमच्यामुळं गप आहे, नाही तर त्याला दिवसा चांदण्या दाखवील. तिसरी बारी आहे त्याची. हा.
काय राव गार लागतंय हो, हे मरायचंच काम झालंय राव. काय मांदळ कार्टाला राव, कालच्यापासून सुटलाय. जर्किंग आणि टोपी घातली तर का गार निघा नाही, म्हणजे गार आहे वय राव. लय बेकारी झाली राव. काय मी तर सकाळपासून शेकत बसलोय, काय काम धंदा बघत नाही, काय नाही. मंडळीने सांगितली, ताकीद दिलंय, कुठं हिंडू नका कुत्र्यागत, उगं काय कमी जास्त झालं म्हणजे उगाच आटका बिटका व्हायचा. बरोबर आहे त्यांचं बी, आहे का नाही? अहो, मित्रमंडळी बोलवा येते, त्याच्यामुळे मंडळी म्हणली असेल. आम्ही नाही तक तक करत आता पहिल्यासारखी. थोरला पोरगा कामाला लागलाय, सगळं रांकेला लागलंय, सगळं व्यवस्थित झालंय जिथल्या तिथं. काय टेन्शन घ्यायचं नाही. पहिलं मस्त मरणाचं काम केलंय, 4ला आणि 5ला उठायचो मंडळीन मी. आताच्या पोरांना होईल का? आणि तुम्हाला सांगून राव, 2-3 दिवस झालं लय जाम झालं राव, थंडीने आणि तापाने काय सुचा नाहीच राव. काय 2-3 दिवस ऍडमिट बी होतो दवाखान्यात. डॉक्टरने सगळं रिपोर्ट हे रक्त लघवी सगळं चेक केलं, पण काय हे कुचिट तापाची बाजू दाखवतोय बरं का. काय भानगडीच कळा नाही राव, ही थंडच निघा ना. कशाचं डॉक्टर नसतं बिल वडतंय आणि काय गोळ्या देतंय आणि सलाईनी लावतंय. काय वर आलोय मी राव, काय गुडघ्यावर आलोय, पैशा पाण्याने बी काय सुचा नाहीच. वय नाही लय, पण उगं काय कमी जास्त झालं म्हणजे झटका बिटका व्हायचा, दुसरं नाही काय. अजून पोरांचं व्हायचं जायचंय, दुसरं नाही काय वाटत, पण काय रुख रुख राहिली व, आहे का नाही व? लका सगळे म्हणते ती ह्याचा बाप लय नाक्षर होता, पण पोरग कोणावर गेलंय काय माहिती. काय झालं, म्हातारं नाक्षर होतं, पण म्हातारीने माझा व्हायचं रागरागच केला. हे चौथं पाचवं पोरग असल्यामुळं, त्याच्यामुळं नाक वडलं नाही, त्याच्यामुळं खेळ झालाय राव. काय झालं, मी काल पोरगी बघायला गेलतो, त्यावेळेस पाहुण्यांची कुजबूज चाललेली. म्हणली पोरग आहे बरं का, कलर लावायचं बरं, पण म्हणली वाज नाकच पसरट आहे, बहुतेक गिरणात गावला असेल. काय आता म्हणणाराच्या तोंडाला हात लावा येतोय का? काय म्हणा राव, हिथनं पुढं टकाटक राहायचं. अहो, मेलं म्हणजे गेलं, कोण संग नेणार आहे? आयुष्य गेलं की काम करून राव, वजे नेहन उचलून राव, कंबारट गायला आलं. काय सांगायचंय तुम्हाला, का तारांबळ तर कडलाच चालली. काल मालकाकडून उचल घेतली, मोबाईल आणि हेडफोन आणि जीन्सची पॅन्टन बुटन बिटन बरंच सामान घेतलं. ही गावची जत्रा बी आली आता, शाळेतल्या पोरी ही येते, त्या गाठी बेटी पडते त्या. हाय हे असलं कुठलं आकडा असत्यात वय राव, ती मटक्याचं आकडं परवडलं राव. सुटसुटीत तर असत्यात. हे काय कसं मध्ये ना कसलं बी आकडा आहेत. म्हाताऱ्याला सांगत होतो, मला इंग्लिश मिडियमने घाल नका, मला प्राथमिक शाळेत घाला, पण म्हातारा ऐकत नाही, तर आपलंच खरं करतोय लय स्वतः देवा लावल्यागत. अहो, डोक्याचा गोंदा झालाय सकाळपासनं, काय सांगायचंय तुम्हाला. आणि मॅडम तर लय मरणाचं मारते त्या. अहो, काय शाळेतच जावं वाटा नाही, मी दिवाळीपर्यंत जाणार आहे. अहो, लय झालं या सगळ्यांचंच. अहो, एकुलता एक गडी आहे आणि काय उगं डोक्याला ताण देते ते. घरचे बी ऐकत नाही ते. माझ्या बरोबरचे राव पोरं काय फाडफाड इंग्लिश बोलते ते, आणि मला मराठी याय नाही, म्हणजे काय किंमत राहिली राव. काय राव ऐकत नाही ते. अहो, डोक्याचा गोंदा झालाय, डोकं हँग झालंय माझं. काय याय नाही जाऊ ते मटका परवडलं तर खरं तर राव, काय सांगायचंय तुम्हाला, लय वैतागवाडी झाली.
लका कालच्यापासून उभं वारं सुटलंय काय करमानाची. मागचा महिना राव लय भारी गेला. आता सगळी पाहुणे रावळे आपापल्या गावाला गेले, त्याच्यामुळं बोर झालंय लय. काय मालकाला म्हणलं जाऊ कुठंतरी हिंडायला, पण मालक म्हणतंय थांबवायचे एक दोन दिवस आराम कर. राव एकदा वय झालं की राव कोण विचारत नाही राव, काय कुत्रं बी विचरा नाही मला तर. काय लय अवघड परिस्थिती आहे. काय माझा ताल होता वय राव, एकेकाळीचा डॉन होतो, पण काय पोरं ऐकत नाही ते, सोनं ऐकत नाही ते. अहो लय वाईट, अहो 2-3 दिवस झालं पोराला. राव लग्नाचं लय अवघड झालंय राव, लय टेन्शन येतंय. गडी एकुलता एकच आहे, दिसाय देखणाय, पांढरा शिपत नाक्षार, बंगला आणि गाडी नाव सगळं जिथले तिथं आहे, पण काय जागा आली की म्हणते ते पोर सर्व्हिसला आहे का आणि कितवी शिकलंय. चांड्या लय रे गाड्या ताणायला लागलाय लका. काल पाहुणा आलता आमच्यात लका, गाडी ताणली पाहुण्याची. पाहुणं म्हणलं रात्री फोन केलता पाहुण्याने लका, जोडीदाराने गाडी पाडली असती. लका लय दचिंग करायला लागलाय लका आजकाल तू. सासरवाडीत किंमत आहे का रे तुला? आणि इथं डांगडिंग करतोय. बोलाय गेलं की उलट बोलतोय, नाटकं करतोय. लय उड्या मार नका सासऱ्यात जीवावर, नाटकं करतोय लय.